या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
नारायणगाव बाईक रॅलीचं हे दुसरं वर्ष असून रॅलीची सुरुवात जयेंद्र बोरकर यांनी नारळ देऊन केली. या रॅलीमध्ये सुमारे 1000 पेक्षा जास्त महिला आणि 500 पेक्षा जास्त यूथ उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्या राजश्रीताई बोरकर आणि नीता व जयेंद्र तात्यासाहेब बोरकर यांचा मुलगा आकाश बोरकर आणि सुनबाई प्रियंका आकाश बोरकर यांच्या माध्यमातून या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके आणि सत्यशील दादा शेरकर यांनी देखील सहभाग घेतलाय. या रॅलीसाठी जुन्नर आंबेगाव तालुक्यामधून महिला व तरुण उपस्थित होते. यामध्ये विकी वाजगे, विनायक जाधव, कौशल सोमवंशी, शुभम नाईक, प्रतीक पवार, वैभव रेवाले, सनी गंजावे, अनिकेत खैरे, प्रशांत पवार, स्वप्नील चंद्रशिव, राहुल रोमान, संग्राम करंडे, अविनाश गाडगे, प्रणव खैरे, आशिष बोरकर, परीक्षत बोरकर, ओमकार मेहर, सुयोग गांधी, धीरज कोठारी यांनी सर्व रॅलीचं नियोजन केलं होतं. त्याचबरोबर सरिता मावळे, साक्षी बोरकर, भारती बोरकर, सोनल खैरे, पुष्पा खैरे, स्वीटी फुलसुंदर, दीपा खैरे, तृप्ती दळवी, हेतल पटेल, वैजयंती कोऱ्हाळे, निकिता कोऱ्हाळे, अनुराधा पवार वाकचौरे आदी महिलांनी देखील या नियोजनामध्ये सहभाग नोंदवलाय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.